नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ अमरावतीच्या न्यू एज्युकेशन पॉलिसीनुसार ॲबिलिटी एन्हान्समेंट कोर्स अंतर्गत B S C first year first सेमिस्टरसाठी मराठी विषयाचा जो अभ्यासक्रम प्रिस्क्राईब केला आहे त्या अभ्यासक्रमातील भाषेच्या वापरानुसार पडणारे भाषेचे विविध प्रकार आणि त्यांचा वापर या घटकाचा अभ्यास आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. हा अभ्यास भाषेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणि विविध स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरेल. भाषेचे विविध प्रकार त्यांच्या वापराच्या संदर्भात वेगवेगळ्या उद्देशांनी तयार झालेले असतात. त्यामध्ये सामाजिक भाषा, व्यवहार भाषा, साहित्य भाषा आणि विज्ञान भाषा या सर्वांचा अभ्यास महत्त्वाचा आहे, कारण या प्रत्येक भाषेचा स्वतःचा एक विशेष ध्येय आणि उपयुक्तता असते. यांचा अभ्यास करण्यासाठी प्रत्येकाची वैशिष्ट्ये आणि उपयोग जाणून घेणे आवश्यक आहे. सामाजिक भाषेची वैशिष्ट्ये: समाजातील परस्पर संवाद, विचारांची देवाणघेवाण आणि संबंध जोडण्यासाठी ही भाषा वापरली जाते. समाजाच्या सांस्कृतिक परंपरा आणि चालीरीतींचा भाग या भाषेमध्ये असतो. उदाहरणार्थ संवादाचे वेगवेगळे प्रकार, आदरयुक्त भाषाशैली, नातेसंबंधावर आधारित संवाद इत्यादींचा यामध्ये समावेश असतो. उपयोग: व्यक्तींच्या आपापसात संभाषणासाठी, एकमेकांच्या भावनांची आणि विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी आणि समाजातील संबंध मजबूत करण्यासाठी या भाषेचा उपयोग होतो. क्रमांक दोन, व्यवहार भाषा. व्यवहार भाषेची वैशिष्ट्ये: ही भाषा व्यावसायिक किंवा व्यावहारिक जीवनात वापरली जाते. अधिक स्पष्ट, सरळ आणि परिणामकारक अशी ही भाषा असते. यामध्ये आर्थिक, व्यापारी, तांत्रिक व्यवहारासाठी विशिष्ट संज्ञा आणि शब्दांचा समावेश असतो. याचा उपयोग पत्रव्यवहारासाठी, व्यावहारिक करारासाठी, व्यवसायातील चर्चासत्रांसाठी आणि परस्पर व्यावसायिक संवादासाठी होतो. तिसरं जी भाषा आहे वापरानुसार ती साहित्य भाषा. त्याची वैशिष्ट्ये आहेत भावनांची, विचारांची, कल्पकतेची आणि सौंदर्याची अभिव्यक्ती करण्यासाठी साहित्य भाषा वापरली जाते. साहित्यिक कलेच्या विविध प्रकारात कविता, कादंबरी, नाटक यासाठी ही भाषा वापरली जाते. अलंकारिक आणि कल्पक भाषा म्हणून साहित्य भाषा ओळखली जाते. या भाषेमुळे वाचकांच्या भावनांना स्पर्श केला जातो.
साहित्य भाषेचा उपयोग साहित्य निर्मितीसाठी, कलात्मक अभिव्यक्तीसाठी, समाजातील घटना, विचार आणि भावना यांची मांडणी करण्यासाठी. चौथा प्रकार आहे तो विज्ञान भाषेचा आणि विज्ञान भाषेची वैशिष्ट्ये आहेत अत्यंत नेमकेपणा, अचूकता आणि परिभाषित शब्द वापरून माहिती देणारी विज्ञान भाषा असते. तथ्ये, सिद्धांत, तांत्रिक गोष्टी यांचा सादरीकरण करण्यासाठी विज्ञान भाषा वापरली जाते. विज्ञानविषयक लेखन आणि संवादासाठी अत्यंत विशिष्ट शब्दसंग्रह विज्ञान भाषेमध्ये असतो. विज्ञान भाषेचा उपयोग वैज्ञानिक अभ्यासासाठी, संशोधन पत्रके तयार करण्यासाठी, प्रयोगांच्या दस्तऐवजीकरणासाठी आणि तांत्रिक लेखनासाठी होतो. या चार प्रकारच्या भाषांचा वापर आपल्याला समाजात वेगवेगळ्या संदर्भामध्ये आवश्यकतेनुसार करता येतो. यांचा अभ्यास करून आपल्याला वेगवेगळ्या प्रसंगी भाषेचा योग्य वापर करण्याची क्षमता मिळते. सामाजिक भाषेचा वापर. सामाजिक भाषा म्हणजे अशी भाषा जी व्यक्तीमधील संवादासाठी, सामाजिक संबंधासाठी आणि परस्पर सहकार्यासाठी वापरली जाते. या भाषेचा वापर समाजात विविध प्रसंगी आणि विविध पातळ्यांवर केला जातो. सामाजिक भाषेचा उद्देश हा भावनिक आणि वैचारिक देवाणघेवाण करून समाजातील व्यक्तींना एकत्र बांधून ठेवणे असा असतो. सामाजिक भाषेचा वापर पुढील प्रकारे केला जातो. सामाजिक व्यवहारातील संवादासाठी नातेसंबंधामध्ये कुटुंबीय, मित्रपरिवार, सहकारी यांच्यासोबत स्नेह आणि आदर दाखवण्यासाठी ही भाषा वापरली जाते. उदाहरणार्थ, कुटुंबियांसोबत प्रेम आणि काळजी व्यक्त करणारी भाषा किंवा मित्रांसोबत दिलखुलास आणि आरामदायी भाषाशैली. समारंभ आणि कार्यक्रमामध्ये सांस्कृतिक, धार्मिक आणि सामाजिक समारंभामध्ये समाजातील व्यक्तींच्या सहभागासाठी ही भाषा वापरली जाते. उदाहरणार्थ, विवाह सोहळा, सण किंवा अंत्यसंस्कारातील संवाद. दुसरा उपयोग या भाषेचा व्यक्तिगत आणि सार्वजनिक संबंधामध्ये येतो. अधिकाऱ्यांशी बोलताना वरिष्ठांशी किंवा सामाजिक संस्थातील प्रमुखांशी आदरयुक्त, नम्र आणि औपचारिक भाषा वापरली जाते. सहकाऱ्यांशी संवाद साधताना अधिक तटस्थ आणि औपचारिक स्वरूपात संवाद साधता येतो, जेणेकरून परस्पर सामंजस्य आणि सहकार्य वाढेल. सामाजिक माध्यमे. सोशल मीडिया जसे फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम यासारख्या सामाजिक माध्यमावर सामान्यतः संवाद साधण्यासाठी ही भाषा वापरली जाते. यामध्ये वैयक्तिक विचार, भावना किंवा सार्वजनिक प्रतिक्रिया मांडल्या जातात.
समूह संवाद. व्हॉट्सॲप किंवा इतर मेसेजिंग प्लॅटफॉर्म्सवर अनेक लोकांमध्ये माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी सरळ आणि सुलभ भाषेचा वापर होतो. चौथा उपयोग आहे समूहातील चर्चा आणि सभेमध्ये. सामाजिक विषयांवरील चर्चा, ग्रामसभा, शाळा किंवा संस्थांच्या बैठका यामध्ये विचारांची देवाणघेवाण करायची असल्यास लोकांना समजेल आणि प्रभावित करेल अशी ही सामाजिक भाषा वापरली जाते. ज्यावेळी समाजातील समस्या जसे की बेरोजगारी, गरिबी, शिक्षण यावर चर्चा होते तेव्हा व्यापक विचार मांडण्यासाठी आणि सहकार्य वाढवण्यासाठी सामाजिक भाषाच वापरली जाते. अधिकारांच्या बाबतीत संवाद साधत असताना अधिकार, कर्तव्ये आणि जबाबदाऱ्या सांगण्यासाठी किंवा समाजातील एखाद्या मुद्द्याबद्दल सहमती किंवा निषेध व्यक्त करण्यासाठी सामाजिक भाषेचा वापर होतो. राजकीय चर्चेमध्ये निवडणूक, शासकीय धोरणे किंवा सामाजिक परिवर्तनासाठी भाषणांमध्ये किंवा चर्चांमध्ये या भाषेचा वापर केला जातो. सामाजिक भाषेचा मुख्य उद्देश व्यक्तींमधील परस्पर सहकार्य वाढवणे, एकमेकांशी संवाद साधणे आणि समाजजीवन समाजातील सहजीवन टिकवणे हा असतो. दुसरी भाषा व्यवहार भाषा आणि या व्यवहार भाषेचा उपयोग. व्यवहार भाषा ही अशी भाषा आहे जी वैयक्तिक व्यवहार, व्यावसायिक व्यवहार आणि औपचारिक संबंधाच्या संदर्भात वापरली जाते. या भाषेचा मुख्य उद्देश स्पष्टता, नेमकेपणा आणि परिणामकारक संवाद साधून व्यावसायिक आणि औपचारिक कामकाज साधणे आहे. व्यवहार भाषेचा वापर करण्यासाठी संक्षिप्त, मुद्देसूद आणि व्यावहारिक दृष्टिकोन आवश्यक असतो. व्यवहार भाषेचा वापर पुढीलप्रमाणे केला जातो. व्यापार आणि आर्थिक व्यवहारामध्ये व्यापारी करारासाठी कंपन्या, व्यवसाय किंवा व्यक्तींमध्ये आर्थिक आणि व्यापाराशी संबंधित करार करताना व्यवहार भाषा अत्यंत महत्त्वाची असते. या संवादात तांत्रिक शब्दांचा आणि कायदेशीर संज्ञांचा वापर केला जातो. वित्तीय दस्तऐवजामध्ये बँकिंग व्यवहार, आर्थिक व्यवहार, आर्थिक अहवाल, लेखापरीक्षण आणि इतर वित्तीय दस्तऐवज तयार करताना नेमकी आणि अचूक भाषा म्हणून या व्यवहार भाषेचा उपयोग केला जातो. विनिमय पत्रव्यवहार. व्यवहारातील करार, ऑर्डर आणि देयके निश्चित करण्यासाठी सौद्यांशी संबंधित पत्रव्यवहार करताना नेहमीच सोपी आणि स्पष्ट भाषा वापरणे आवश्यक असते. त्यावेळी व्यवहार भाषेचा उपयोग केला जातो. औपचारिक पत्रव्यवहारामध्ये व्यावसायिक ईमेल्स आणि पत्रे. कार्यालयीन कामकाजासाठी पाठवली जाणारी पत्रे आणि ईमेल्स स्पष्ट, थेट आणि औपचारिक असतात. यामध्ये सूचना देणे, अहवाल मागवणे, कामाची स्थिती विचारणे किंवा व्यावसायिक माहिती शेअर करणे अशा गोष्टींचा समावेश असतो.
मागणीनामा. उत्पादन किंवा सेवेसाठी केलेली मागणी यामध्ये ग्राहक आणि विक्रेता दोन्ही बाजूंना स्पष्ट आणि थेट संवाद साधण्याची आवश्यकता असते. अशा वेळी व्यवहार भाषेचा वापर केला जातो. तांत्रिक भाषा कायदेशीर व्यवहारातील कायदेशीर दस्तऐवज, करार, अटी आणि शर्ती तयार करताना व्यवहार भाषेचा वापर केला जातो. ही भाषा नेमकी आणि निर्बंध असते, कारण कायदेशीर बाबींची अचूकता या ठिकाणी महत्त्वाची असते. तांत्रिक अहवालामध्ये तांत्रिक क्षेत्रातील अहवाल किंवा प्रकल्प लेखन करताना अधिक सखोल व तांत्रिक शब्दांचा वापर केला जातो. उदाहरणार्थ अभियांत्रिकी, संगणक किंवा औषध विज्ञानामध्ये वापरली जाणारी तांत्रिक भाषा. संघटनात्मक संवादामध्ये व्यावहारिक भाषेचा उपयोग केला जातो. बैठका आणि प्रेझेंटेशन. व्यवसायातील बैठकांमध्ये कर्मचाऱ्यांशी संवाद साधताना किंवा ग्राहकांशी सादरीकरण करताना सरळ आणि नेमक्या भाषेचा वापर होतो. यात निर्णय घेणे, सूचना देणे आणि माहिती स्पष्ट करणे महत्त्वाचे असते. उपदेशक भाषण करताना अधिकारी किंवा वरिष्ठ पदावरील व्यक्तींच्या आदेश आणि सूचना देण्यासाठी वापरली जाणारी भाषा अधिक औपचारिक, स्पष्ट आणि व्यावसायिक असते. पुढचा उपयोग आहे विज्ञापन आणि विपणन. विज्ञापन संप्रेषण. उत्पादन किंवा सेवेसाठी विपणन करताना लोकांना आकर्षित करण्यासाठी सरळ आणि प्रभावी भाषेचा वापर करावा लागतो. ग्राहकांना उत्पादनाची वैशिष्ट्ये, लाभ आणि किंमत याबद्दल स्पष्ट आणि आकर्षक माहिती दिली जाते. सेवा करार. सेवा प्रदाते आणि ग्राहकांमध्ये सेवा करार करताना योग्य शब्द वापरून स्पष्ट अटी आणि शर्ती मांडल्या जातात. बँकिंग आणि वित्तीय व्यवहारामध्ये होणारा उपयोग. बँकेचा पत्रव्यवहार, कर्ज, खाते व्यवस्थापन किंवा वित्तीय व्यवहारांशी संबंधित पत्रव्यवहार करताना व्यवहार भाषा वापरली जाते. ती नेहमी तांत्रिक आणि अचूक असते. विमा करार. विमा कंपन्या आणि ग्राहकांमध्ये केलेल्या करारासाठी नेमक्या अटी आणि शर्ती मांडण्यासाठी व्यवहार भाषा महत्त्वाची असते. ऑनलाईन व्यवहारामध्ये व्यवहार भाषेचा उपयोग. ई कॉमर्स संवाद. ऑनलाईन खरेदी विक्री, ऑर्डर ट्रॅकिंग, तक्रारी नोंदवणे आणि सेवा व्यवस्थापनाच्या संवादामध्ये व्यवहार भाषा सरळ आणि सोपी असते, जेणेकरून ग्राहकांना सेवांचे व्यवस्थित उपयोग करता येतील. ऑनलाईन बँकिंग. डिजिटल आर्थिक व्यवहार करताना वापरली जाणारी भाषा अचूक असणे आवश्यक आहे. वापरकर्त्याच्या मार्गदर्शनासाठी नेमकी आणि सुरक्षित म्हणून व्यवहार भाषा वापरली जाते. व्यवहार भाषा ही एक साधन आहे ज्याचा वापर व्यवहारांमध्ये अचूकता, स्पष्टता आणि व्यावसायिकता आणण्यासाठी केला जातो.
साहित्य भाषेचा उपयोग. साहित्य भाषा म्हणजे अशी भाषा जी साहित्यिक कृतीमध्ये, विशेषतः कविता, कादंबरी, नाटक, कथा आणि अन्य सर्जनशील लेखनामध्ये वापरली जाते. साहित्य भाषेचा मुख्य उद्देश भावना, विचार आणि कल्पनांची सौंदर्यपूर्ण आणि प्रभावी अभिव्यक्ती करणे हा असतो. या भाषेचा वापर केवळ माहिती देण्यासाठी नसून वाचकाच्या मनावर परिणाम घडवण्यासाठी, भावना जागृत करण्यासाठी आणि कल्पकता व्यक्त करण्यासाठी केला जातो. साहित्य भाषेचा वापर पुढील प्रकारे केला जातो. कविता लेखनामध्ये कवितेमध्ये रूपक, उपमा, अलंकारिक भाषा, अनुप्रास, यमक आणि प्रतिमांचा वापर करून भावना अधिक गहन आणि प्रभावीपणे मांडल्या जातात. उदाहरणार्थ, जीवन हे एक वाळवंट आहे, पण स्वप्ने म्हणजे त्यातील मृगजळ. संवेदनशीलता. कवितेमध्ये वापरली जाणारी भाषा मनाच्या कोमल भावनांना स्पर्श करते. शब्दांना काव्यात्मक रिदम आणि लय दिली जाते, ज्यामुळे वाचकांना ती अधिक भावते. कथा आणि कादंबरीमध्ये वापरली जाणारी साहित्य भाषा. कथा किंवा कादंबरीमध्ये वर्णनात्मक भाषा वापरली जाते. पात्रांची भावना, मनोवृत्ती आणि त्यांचे अनुभव यांचा परिणाम साधण्यासाठी सजीव चित्रण केले जाते. उदाहरणार्थ, त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळी शांतता होती, जणू त्याला जगाच्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर यावेळी मिळालेलं होतं. संवाद आणि वर्णन. पात्रांमध्ये संवाद साधण्यासाठी साहित्य भाषा साधी आणि रोजच्या वापरातील असू शकते, परंतु वर्णनात अलंकारिक आणि कल्पनात्मक भाषा वापरली जाते. लेखकाने अनुभवाचे वर्णन करताना शब्दांच्या साहाय्याने चित्र तयार करणे साहित्य भाषेची महत्त्वपूर्ण बाजू आहे. नाटक. संवादात प्रभावीपणा आणण्यासाठी नाटकांमध्ये पात्रामधील संवाद भाषा स्पष्ट आणि प्रभावी असते. पात्रांच्या संवादामधून त्यांच्या भावनांचा, विचारांचा आणि जीवनाचा वेध घेतला जातो. नाट्यमयता आणि नाट्यकाव्य. नाटकात वापरली जाणारी भाषा नाट्यपूर्ण असते. विशेषतः शेक्सपियर किंवा संस्कृत नाट्यकृतीमध्ये भाषा अत्यंत प्रभावी आणि अभिव्यक्तिक्षम असते. लघुकथेमध्ये याचा उपयोग. लघुकथांमध्ये भाषा संक्षिप्त असते, पण ती विचारांना आणि भावनांना स्पष्टपणे व्यक्त करते. कमी शब्दामध्ये अधिक प्रभाव साधण्यासाठी साहित्यिक शैलीचा वापर केला जातो. लघुकथांमध्ये भावना आणि अनुभव सूचनात्मक पद्धतीने व्यक्त करण्यासाठी सूचक भाषा वापरली जाते. उदाहरणार्थ, तिच्या डोळ्यातला आशेचा एक क्षण त्याच्या तोंडावरचं मौन सांगून गेलं.
निबंध आणि गद्यलेखनामध्ये साहित्य भाषेचा वापर. निबंध लेखनात भाषा विचारमंथन आणि तर्कशुद्धता दाखवण्यासाठी वापरली जाते. सर्जनशील गद्यलेखनात लेखक विचार आणि मतं प्रभावीपणे मांडतो. वर्णनात्मक गद्यामध्ये वापर. वर्णनात्मक लेखनात दृश्यांचे, भावनांचे आणि घटनांचे विस्तृत वर्णन करण्यासाठी कल्पक भाषा वापरली जाते. आत्मकथा आणि चरित्र लेखनामध्ये साहित्य भाषेचा वापर. भावनिक अभिव्यक्तीसाठी. आत्मकथा आणि चरित्रात लेखक स्वतःच्या अनुभवांच्या अभिव्यक्तीसाठी सखोल भावनिक आणि वैचारिक भाषेचा वापर करतो. यामुळे वाचकाला त्या व्यक्तीच्या जीवनातील संघर्ष, यश आणि अनुभव समजतात. वैयक्तिक अनुभवांचे वर्णन करण्यासाठी व्यक्तीच्या जीवनातील प्रसंग, घटना आणि भावनांचे यथार्थ आणि भावनिक भाषेत वर्णन करण्यासाठी साहित्य भाषेचा वापर होतो. रूपक आणि उपमा अलंकारांचा वापर. साहित्यिक भाषेत उपमा, रूपक आणि अलंकारांचा वापर करून लेखन अधिक कल्पक बनवले जाते. यामुळे लेखनाची लय, गती आणि भावनिक गहनता वाढते. उदाहरणार्थ, आयुष्य म्हणजे एक प्रवास आणि प्रत्येक अनुभव एक नवीन मार्ग दाखवतो. प्रतिमासृष्टी तयार करण्यासाठी साहित्यिक भाषेचा वापर. साहित्य भाषेचा वापर वाचकाच्या मनात जिवंत प्रतिमा निर्माण करण्यासाठी केला जातो. रंग, आवाज, गंध आणि दृश्ये यांचे सूक्ष्म वर्णन करून वाचकाला त्या अनुभवात सामावून घेतले जाते. उदाहरणार्थ, संध्याकाळची लालसर किरणं तिच्या गालावर अलगद उतरली, जणू काही सोनेरी धुराळ्यात ती विरघळली. आख्यानात्मक शैलीमध्ये कथनांची गती. साहित्यिक भाषेत कथानकाला दिशा देण्यासाठी वापरलेली भाषा महत्त्वपूर्ण असते. कथनाची गती, संवादातील प्रभाविता आणि घटनांचे क्रम यांचे वर्णन करण्यासाठी योग्य शब्द निवडले जातात. भावनिक गहनता आणि सौंदर्य निर्मितीसाठी साहित्यिक भाषेचा मुख्य उद्देश विचारांच्या, भावनांच्या आणि कल्पनांच्या सौंदर्यपूर्ण अभिव्यक्तीने वाचकाच्या हृदयाला भिडणे हा असतो. शब्दांचा खेळ, लय आणि अर्थ यांचा संगम साहित्यिक भाषेतून दिसतो. साहित्य भाषा ही वाचकाच्या कल्पनाशक्तीला चालना देणारी, भावना उभ्या करणारी आणि विचारशील संवाद साधणारी भाषा आहे. तिचा उपयोग करून लेखक भावनांच्या आणि विचारांच्या गहनतेला अधिक सर्जनशील आणि सौंदर्यपूर्ण पद्धतीने मांडतो.
विज्ञान भाषेचा वापर. विज्ञान भाषा म्हणजे अशी भाषा जी वैज्ञानिक ज्ञान, संशोधन, तंत्रज्ञान आणि तथ्यांची अचूक आणि नेमकी अभिव्यक्ती करण्यासाठी वापरली जाते. विज्ञान भाषा अत्यंत तांत्रिक आणि विशिष्ट असते, कारण तिचा मुख्य उद्देश तथ्ये, सिद्धांत आणि प्रक्रियांची स्पष्ट आणि अचूक माहिती देणे हा असतो. या भाषेचा वापर वैज्ञानिकांचा अभ्यास, प्रयोग, संशोधन निबंध आणि तांत्रिक संवादामध्ये केला जातो. विज्ञान भाषेचा वापर कसा केला जातो हे पुढीलप्रमाणे अभ्यासता येईल. वैज्ञानिक लेखनामध्ये संशोधन पत्रे आणि निबंध. संशोधनाचे परिणाम मांडण्यासाठी विज्ञान भाषा तांत्रिक आणि तथ्यावर आधारित असते. यामध्ये वैज्ञानिक सिद्धांत, निष्कर्ष आणि प्रयोगात्मक प्रक्रिया अचूकपणे मांडल्या जातात. उदाहरणार्थ, या प्रयोगाने असे सिद्ध होते की उष्णतेच्या वाढीमुळे रेणूंच्या गतिशीलतेमध्ये वाढ होते. तथ्ये आणि आकडेवारी मांडताना वैज्ञानिक लेखनामध्ये आकडेवारी, आलेख, तक्ते आणि इतर सांख्यिकीय माहिती सादर करण्यासाठी नेमकी भाषा वापरावी लागते. त्यावेळी विज्ञान भाषेचा उपयोग होतो. प्रयोग आणि प्रक्रियांचे वर्णन करताना प्रयोगांचे दस्तऐवजीकरण करताना विज्ञान भाषेचा उपयोग होतो. प्रयोग करताना त्याची पद्धत, वापरलेली साधने, निरीक्षणे आणि निष्कर्ष अत्यंत तांत्रिक भाषेत लिहिले जातात. उदाहरणार्थ, या प्रयोगामध्ये शंभर एम एल हायड्रोक्लोरिक आम्ल पन्नास डिग्री सेंटीग्रेड तापमानाला गरम केले आणि त्यावर पाच ग्राम जस्त घातले. प्रक्रियांचे वर्णन करण्यासाठी विज्ञान भाषेत प्रक्रिया स्पष्टपणे सांगितली जाते, जेणेकरून ती कोणत्याही शंका न ठेवता समजली जाईल. तांत्रिक संवादामध्ये वैज्ञानिक परिभाषा आणि संज्ञा. विज्ञान भाषेत विशेष परिभाषा आणि संज्ञा वापरल्या जातात, ज्याद्वारे विशिष्ट संकल्पना स्पष्ट केल्या जातात. उदाहरणार्थ, डी एन ए म्हणजे डीऑक्सिरायबोन्यूक्लिक आम्ल, जे सर्व सजीवांमध्ये अनुवंशिक माहितीचे वाहक आहे. सोप्या भाषेत माहिती देणे. जरी विज्ञान भाषा तांत्रिक असते, तरी शास्त्रज्ञ कधीकधी त्याचे सरलीकरण करून सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. प्रभावी संप्रेषणासाठी विज्ञान भाषेचा वापर. अचूकता आणि स्पष्टता येण्यासाठी. विज्ञान भाषेचा मुख्य गुण म्हणजे अचूकता. वैज्ञानिक संज्ञा आणि शब्दांचा वापर खूप काळजीपूर्वक आणि संदर्भानुसार केला जातो.
तथ्यावर आधारित संवाद. विज्ञान भाषेत तथ्ये, आकडेवारी आणि सिद्धांतांचा वापर करून माहिती दिली जाते. कल्पना किंवा भावनांच्या आधारावर संवाद साधला जात नाही. उदाहरणार्थ, जगभरात दरवर्षी तापमानामध्ये सरासरी दशांश शून्य दोन डिग्री सेंटीग्रेड वाढ होत आहे. विज्ञान पुस्तके आणि शैक्षणिक साहित्य लेखनासाठी. पाठ्यपुस्तकासाठी विद्यार्थ्यांना विज्ञान शिकवताना विज्ञान भाषेचा वापर करून प्रक्रिया आणि सिद्धांतांचे नेमके वर्णन केले जाते. विज्ञान साहित्यामध्ये विज्ञानाशी संबंधित पुस्तके, निबंध आणि लेख हे नेहमीच तथ्याधारित आणि तार्किक विचारांवर आधारित असतात. तंत्रज्ञान आणि संशोधन यामध्ये वापरली जाणारी भाषा. तांत्रिक दस्तऐवजामध्ये तांत्रिक उपकरणे, तंत्रज्ञान आणि सॉफ्टवेअरशी संबंधित माहिती अचूक तांत्रिक भाषेत मांडली जाते. उदाहरणार्थ, या उपकरणात दोनशे वॅट्स क्षमतेची मोटार वापरलेली आहे, ज्यामुळे पाच हजार आर पी एम गतीने फिरू शकतो. नवीन संशोधन. विज्ञानातील नवीन शोध आणि संशोधनांसाठी भाषा अत्यंत तांत्रिक असते, कारण त्यात प्रयोगांच्या पद्धती, उपकरणांचे तपशील आणि निष्कर्ष सखोलपणे मांडले जातात. वैज्ञानिक चर्चा आणि सादरीकरणामध्ये वापरली जाणारी भाषा. शास्त्रज्ञ आपले संशोधन आणि निष्कर्ष वैज्ञानिक परिषदेमध्ये किंवा चर्चासत्रांमध्ये सादर करतात, ज्यामध्ये अचूक विज्ञान भाषा वापरली जाते. प्रस्तावना आणि निष्कर्ष मांडत असताना, सादरीकरणामध्ये निष्कर्ष सांगताना भाषेचा वापर तांत्रिक आणि समजण्यास सुलभ असावा लागतो. वैज्ञानिक अहवालामध्ये वापर. प्रयोगशाळेतील निरीक्षणे, निष्कर्ष आणि मोजमापे यांची अचूकता सुनिश्चित करण्यासाठी वैज्ञानिक अहवालात भाषा अत्यंत नेमकी आणि तर्कशुद्ध असते. वैज्ञानिक प्रकल्पांचे अहवाल सादर करताना वापरली जाणारी भाषा ही अत्यंत तपशीलवार आणि विशिष्ट असते. वैद्यकीय भाषेसाठी विज्ञान भाषेचा वापर. रोगांच्या निदानामध्ये. वैद्यकीय क्षेत्रात रोगांचे निदान, उपचार आणि औषधांचे वर्णन अत्यंत तांत्रिक भाषेत केले जाते. उदाहरणार्थ, रोग्याला हायपरटेन्शनचा त्रास असून त्यासाठी पाच मिलीग्रॅम लिसिनोप्रिल रोज घ्यावे. वैद्यकीय अहवालामध्ये विज्ञान भाषेचा वापर. वैद्यकीय तपासण्या, उपचार पद्धती आणि शस्त्रक्रिया यांचे विवरण तांत्रिक विज्ञान भाषेत केले जाते.
पर्यावरण आणि हवामानशास्त्रामध्ये विज्ञान भाषेचा वापर. हवामान बदल, पर्यावरणीय घटक आणि त्यांचे परिणाम तांत्रिक पद्धतीने मांडले जातात. उदाहरणार्थ, कार्बन डायऑक्साईड उत्सर्जनामुळे वातावरणातील हरितगृह वायूंच्या प्रमाणात तीन टक्के वाढ झाली आहे. एकंदरीत विज्ञान भाषा ही अत्यंत विशिष्ट, तांत्रिक आणि अचूक भाषा आहे, जी वैज्ञानिक सत्यावर आधारित असते. तिचा वापर वैज्ञानिक संवाद, प्रयोग, संशोधन आणि तांत्रिक माहिती मांडण्यासाठी केला जातो. मित्रांनो, या पद्धतीने आपण वापरानुसार भाषेचे जे प्रकार पडतात त्याचा अभ्यास या व्हिडिओमध्ये केला आहे. या व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांना पाठवा. तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ सखोल अभ्यासा आणि हो, यूट्यूब चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांना सुद्धा सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.